मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आता आपण जिथं उभं आहे ना ह्या मकामध्ये, ह्या मकामध्ये बिबट्याची मादी आणि बिबट्याची चार पिल्लं पण आहे. दिसतं मागं पांढरा तो झेंडा नाही आहे, ते मका आणण्यासाठी आपण ते पटकन झेंडा आपला भगवा आहे याच्यामध्ये.
हतियार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या Yashadhav vlog या यूट्यूब चॅनलवर. आज स्पेशल दिवस आहे, आज आहे दिवाळी. तर सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला मित्रांनो आज या ब्लॉगमध्ये गावाकडची दिवाळी कशी असते, आता आपण बऱ्याच वेळा शहरातली दिवाळी बघतो, पण गावाकडची दिवाळी कशी असते तर या आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण गावाकडची दिवाळी काय काय मजा येते, काय काय गोष्टी चालतात सर्व मिळ बघायला मिळणार आहे. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो आताच आपली गायांची आवरावरी पण करून झालेली आहे. आता घरी आलं म्हटल्यावर कामं तर करावंच लागतात. असं नाही की आता आपण शहरात राहतो म्हटल्यावर मग पूर्ण शहराकडचं शहराकडचं होऊन जायचं, तसं नाही अजिबात. घरी आल्यावर आपण कोणते पण कामं असू ते शंभर टक्के करतो. आणि हे बघा, हे आपल्या दोन घराच्या लक्ष्मी आहे, ही मोठी लक्ष्मी आणि ही छोटी लक्ष्मी. तुम्हाला लक्ष्मी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो आता आमची आई दूध काढायचं काम चालू आहे. मी पण लहान असताना दूध काढायचो, पण आता थोडीशी सवय तुटली. सध्या दूध काढायची जबाबदारी ती आता सध्या आमच्या आईकडेच आहे. आणि <clears throat> कसं गाईचं दूध काढताना तिला पुढं थोडा चारा टाकावा लागतो, नाहीतर मग ती परत पा लाताने दूध उडून देते ती. तशी ही ही गाय गरीब आहे म्हणा, पण आज आधीच्या ज्या गाया होत्या त्या डायरेक्ट लाता मारायच्या. आमचा नको. आता आपली आता सगळं गायांचं दूध वगैरे काढून झालेलं आहे, गायांची पूर्ण आवरावर झालेली आहे. तर आता आपण निघालेलो आहे दूध टाकायला. इथेच एक दोन एक किलोमीटर आपली दुधाची डेअरी आहे. आपली लॉर्डवर आपण निघालो दूध टाकायला. हिने आपल्याला भरपूर साथ दिलेली आहे. मित्रांनो आत्ताच आपण गावात जाऊन आलो. गावातून जरा काही देवाचं सामान वगैरे आणलं, फुलं वगैरे आणली आणि थोडेफार फटाकडे आणली. आता फटाकडे आणली थोडीफार, कारण तर लक्ष्मीपूजनाला वाजवायला, पण जी माझ्या फटाकडे वाजवायला लहानपणी असायची ना ती माझ्या आता राहिलीच नाही कुठं. आणि हा, सर्वांनी फटाकडे वाजवताना काळजी घ्या. उगाच आनंदाच्या उत्सवामध्ये एखादा छोटा मोठा अपघात होऊन बसतो. तर बाकीचा फुल एन्जॉय करा, फक्त फटाकडे वाजवताना काळजी घ्या. आता गावाकडचा रॉकी भाई निघालेला आहे झाडं तोडायला. दिवसांपूर्वी एक डंपर आला होता, डायरेक्ट आमच्या झाडाने येऊन धडकला. तर ते आता झाडं तोडून टाकावं लागणार आहे.
गावाकडचा रॉकी भाई. तर मित्रांनो, आता जेवण खावण झालं, बऱ्यापैकी सगळं आवरून झालं. तर आता आम्ही निघालो आहे क्रिकेट खेळायला. खूप दिवसानंतर क्रिकेट खेळायला निघालो. आणि आता तिकडं पुण्याला असताना काय क्रिकेट खेळायला जमत नाही, वेळ नाही आणि आता पोरं पण राहिले नाही. जेव्हा जसं जसं गावाकडे येऊ तसं आम्ही शंभर टक्के क्रिकेट खेळायला जातो. क्रिकेट म्हणजे सुख, सुख म्हणजे क्रिकेट, पोरांच्या आयुष्यातलं एकच गोष्ट. मित्रांनो, स्वतः भाऊ आता उतरलेला बॅटिंगला, स्वतः भाऊ खालून ओम उतरलेला आहे. दो एक ओव्हर एक ओव्हर पाच रन झाली.
ठीक आहे. अरे
तर आता आमचं क्रिकेट खेळून झालेलं आहे. आता आता जवळजवळ चार वाजलेले आहे. आता परत आपल्याला गायांची आवरावरी करायची आणि आपल्या रानाच्या वेशीवरती म्हसोबाचं मंदिर आहे, तर म्हसोबाला आता झेंडा चढवायला जायचं आहे. तर भेटू मंदिराजवळ. तर आता आम्ही निघालेलो आहे रानामध्ये खाली. आपलं जे तुम्हाला मगाशी बोललो होतं म्हसोबाचं मंदिर आहे, तिथं आपल्याला म्हसोबाच्या मूर्तीला शेंदूर लावायचा असतो दिवाळीच्या दिवशी किंवा अमावस्याच्या दिवशी. आणि दर आम्ही दिवाळीला, पोळ्याला, पाडव्याला तिथं नवीन झेंडा बसवतो. तर आपण तिथं झेंडा पण बसवणार आहे तो जो हा, आणि गायांना मकाचा चारा पण काढायचा आहे.
माका पण काढून आणणार आपण.
आणि जो दिसतो मागं पांढरा तो झेंडा नाही आहे, ते मका आणण्यासाठी आपण ते पटकन झेंडा आपला भगवा आहे तर याच्यामध्ये.
हतियार.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या रानामध्ये बिबट्या पण आहे, बिबट्याची पिल्लं बी आहे. जर दिसायला आपल्याला जर दिसली बिबट्याची पिल्लं तर तुम्हाला नक्कीच दाखवू आपण. चला, आता आपण आपल्या रानाच्या शेवटच्या टोकाला पोहोचलोय. तिथं जे आहे ते आपलं तिथं लिंबाचं झाड दिसतंय, तिथं लिंबाच्या झाडाखाली म्हसोबाचं मंदिर आहे. आणि ही सगळी आपली मका आहे, एक चार पाच एकर. आता आपण शेवटला पोहोचलोय. आणि हा आपली जेव्हा मका संपते तर खाली तिकडं आपला बंधारा पण तिथं तुम्हाला पुढं जाऊन बंधारा पण दाखवतो. ह्याच मकामध्ये बिबट्या आहे. आता कुठे आहे तो आपल्याला पण नाही माहिती, पण आता कसं बिबट्याला घाबरून तर चालणार नाही ना, शेवटी शेतकरी म्हटल्यावर चालतं, सगळ्यांना पोचवणारा शेतकरी पोशिंदा.
ओ my God.
तिथे आपलं म्हसोबाचं मंदिर आहे. आता म्हसोबाचं मंदिर म्हणजे म्हसोबाची तुम्हाला एक थोडक्यात कथा माहीत असेल तरी आपण एक थोडक्यात सांगू. म्हसो की जुन्या काळापासून गावाच्या वेशीवर किंवा आपल्या शेताच्या वेशीवर म्हसोबाची, बिरोबाची वगैरे मंदिर असतात. तर ते बांधण्याचं कारण एकच होतं की हा आपलं शेताचं संरक्षण आणि आपल्या गावाचं संरक्षण व्हावं यासाठी ती वेशीवर मंदिर बांधले जायची. तसं आपल्या शेताच्या वेशीवर पण म्हसोबाचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे, आमच्या पंजोबा खापर पंजोबापासून मंदिर आहे. आणि हे जे इकडे खाली दिसतंय तो आपला बंधारा आहे पूर्ण. तिथं आपली बंधाऱ्याची भिंत आहे मोठ, भरपूर मोठी. काही वर्षापूर्वी ते आपल्या जल प्रकल्पाच्या याच्यातून तो आपला बंधारा सरकारमार्फत तो करून देण्यात आलेला होता.
आणि इथून वर आता आपल्याला वर झेंडा चढवा जायचं आहे. मागच्या दिवाळीला आठवतं मला, मी झेंडा चढवला चढवला होता. आता थेट ह्या दिवाळीला चढवायचा आहे. एक नुकताच आपला साऊथचा पिक्चर एक रिलीज झाला होता कांतारा म्हणून. तसं कांतारामध्ये कसं दाखवण्यात आलं की कांतारा त्या जंगलाचं रक्षण करताना जो देव असतो, सेम त्याच टाईपमध्ये आपल्याकडे श शेताचं किंवा गावाच्या वेशीचं रक्षण करणारे जे असतात ते म्हसोबा बिरोबा असतात. हे एक दैत्याचाच अवतार आहे, पण दैत्य म्हणजे तसले असुर किंवा तसले नाही, ते देवांचे जे गण असतात, दैत्य असतात, सेना असते, त्यांच्यापैकीच एक त्यांचा अवतार असतो. मित्रांनो आता आपला पूर्ण झेंडा लावून झालेला आहे. आता पूर्ण वर चढायचं होतं आपल्याला, पण आता वर नाही चढलो कारण आता अंधार पण पडायला लागला आणि आपल्याला अंधार पडायच्या आत मका काढून गायांना घरी पोचायचं आहे. तर त्यामुळे ह्यावेळेस फक्त झेंडा इथेच लावला आपण. जेव्हा पुढच्या वेळेस किंवा अजून एक थोड्या दिवसांनी येऊन झेंडा परत वर चढतील, कारण कोणत्याही परिस्थितीत आपल्याला अंधार पडायच्या आत घरी पोचायचं आहे. आता फक्त आपला एक शेवटचा प्रोग्राम बाकी, कार्यक्रम बाकी, फक्त शेंदूर लावा लागतो. तर मित्रांनो याच्या आता या कपामध्ये शेंदूर आहे, या शेंदूरमध्ये गोड तेल टाकलेलं जे आपण खातो ते दोघांचं व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं. त्याच्यानंतर ते मूर्ती लावत असतं जेणेकरून ते जास्त काळ वगैरे टिकतं. तर मित्रांनो आता आपण पूर्ण म्हसोबाला शेंदूर वगैरे लावून झाला, झेंडा चढवलेला आहे आणि एक उशीर झालेला आहे, पण एक थोडक्यात दोनच मिनिटात तुम्हाला आपला बंधारा दाखवतो. हा जो आहे आपला बंधारा, आता मोबाईलमध्ये एवढा भारी व्ह्यू येत नाही, पण तुम्ही जर समोर बघितला ना एवढा भारी छान आणि सुंदर दिसतंय, एकदम शुभ्र पाणी चाललं. अजून एक दीड महिना कंटिन्यू तो उभं वाहता राहणार आहे, मग हळूहळू पाणी कमी होत जातं.
ते बघा तिकडे तर क्रिकेट खेळायला.
हा तिकडं आता नवीन क्रिकेटचं टर्फ पण झालेलं आहे, तिकडे मेडिकल कॉलेज होऊ राहिलं. तुम्हाला आपला बंधारा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये
आता आपण चाललेलो आहे शेवटचा टास्क, मका तोडायला. चलो आता आपले लहान आहे भाऊ मका तोड राहिले आणि मी मकाचे असे कणस काढून टाकू राहिलो, जेणेकरून ते कणस कुट्टीमध्ये जाणार नाही. तर आता आपला पूर्ण मकाचा चारा तोडून झालेला आहे. रोहित पाठी मागून त्याला धरून बसणार आहे फुल स्वॅगमध्ये, आणि आपण आता पुढं गाडी चालवणार आहे.
फायनली
जास्त अंधार पडला त्यामुळे ना जरा ब्लर दिसतोय, पण आता आपला पूर्ण चारा तोडून झालेला आहे आणि रोहित असं पाठीमागून उलट्या धरून बसणार आहे आणि मी पुढून गाडी चालवणार आहे.
चल रे, डास येत आहे. आता भेटू आपण डायरेक्ट घरी, दिवाळीचे कपडे बिपडे घालून फटाकडे पडताना.
फुल स्वॅग, शेतकरी स्वॅग बोलते, सबको खोलते.
तर आता आपली सवारी निघाली आहे थेट घराकडे गायचा चारा घेऊन.
आपलं टार्गेट पूर्ण झालं. अंधार पडायच्या आधी आपण निघालेलो आहे. हा, आणि जवळच आपलं घर येऊ राहिलं. हे आपलं स्पीच आहे क्रिकेटचं, देसी स्पीच. किती पण लांब मारा, नो प्रॉब्लेम. ते पण मारा, नो प्रॉब्लेम. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तर आता आपल्याकडे दिवे लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. ही आपली विहीर आहे, विहीर. इथं विहीर एक दिवा लावा लागतो. हे आपले श्रीमान बंधू, बंधूंकडं आज दिवे लावण्याचा कार्यक्रम दिला आहे. तसे त्यांनी खूपच दिवे लावले, तेव्हा त्यांच्याकडे दिवे लावायचा कार्यक्रम दिला. आणि आपला टॉम आहे. करे करे जाऊ लागा. नऊ जवळजवळ आता आपल्या सगळ्या पंत्या वगैरे लावून झालेल्या आहे. घरात मम्मीचा स्वयंपाक पण चालू आहे आणि पप्पाचे आता पाहुण्या रावळ्यांना फोन चालू आहे, दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे. आता फक्त आता एक पाच ते दहा मिनिटाचं आपलं लक्ष्मीपूजन वगैरे चालू होईल. भरपूर पंत्या लावल्या आम्ही, तरी ह्यावेळेस कमी लावल्या, नाही तर आपल्या प्रत्येक जेवढ्या जेवढं झाड आहे ना तिथं प्रत्येक झाडाला आपण एक एक दोन दोन पंत्या ठेवत असतो. गा ह्या आता नेमकी अंधार आहे. ही जी पंती लावली आहे ही आपल्या गायांच्या गोट्यामध्ये लावलेली आहे. आणि सुंदर असं आपलं छोटंसं घर छान, तिथं आपला टॉम आहे. तर मित्रांनो आता आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे पहिली लढ वाजायला आपली आपले रोहित शेठ. लक्ष्मीपूजन एकदम सुखाचं पार पडलेलं आहे. जपून लाव, हा लाव, पळ पळ पळ. तर मित्रांनो सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही भेटणार.
अरे तर आता आपलं पूर्ण फटाकडे वाजून झालेलं आहे आणि आता दिवाळीचा शेवटचा टप्पा म्हणजे पुरणपोळीचं जेवण. आणि पुरणपोळी म्हणजे आपल्या आवडती ती. तर बस जेवण करावं, निवांत झोपा. सगळ्यांना पुन्हा दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.